काही समाजा व्यतिरिक्त कुठलाही त्यांना पक्ष नसतो आणि अशा लोकांची भूमिका ही समाज म्हणून जर घेत असताना जे आम्हाला विचारणा होते आणि ती कालची आम्ही ती भूमिका स्पष्टपणे या ठिकाणी मिटिंग घेऊन घेतली, सर्वांचं मत जाणून घेतल्यानंतर या ठिकाणी जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेशी सर्वजण ठाम राहिल्यानंतर ती भूमिका घेतली आणि आज ती भूमिका आपल्याला माहीत झाल्यानंतर आपण आम्हाला भेटायला आला, आनंद वाटतोय.
काय ते दामूदाच्या घरी काय माहिती नाही तिथं असेल.
आपल्या मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो. मला आता या मीटिंग सुरू व्हायच्या अगोदरच या ठिकाणी बारणेंचा देखील मला फोन आला होता, परंतु निर्णय त्या ठिकाणी सत्तेच्या विरोधात गेल्यानंतर संपूर्ण सकल मराठा समाजाने काल एक मुखाने महाविकास आघाडीला या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी सत्ताधारी जो कोणी आमदार असेल, खासदार असेल, त्या खासदाराच्या विरोधात या ठिकाणी मतदान करायचं असं जर ठरलं तर ते संजोग वाघेरे यांना मतदान द्यायचं असं एक मुखाने ठरलं.
त्यांच्या घरी असेल जा ना तुम्ही इथं.
त्या ठिकाणी आम्हाला भूमिका घ्यावी लागली आणि तेच त्यांना समजल्यानंतर त्यांनी या ठिकाणी आमच्या समन्वयाच्या माध्यमातून या ठिकाणी बोलले की मी स्वतः त्या ठिकाणी भेटायला येतो आणि म्हणूनच कालची मिटिंग होऊन सुद्धा आज या ठिकाणी पुन्हा एकदा सकाळी नऊला भाऊ या भिवंडी शहरामध्ये एवढा जिल्ह्यातून लोक यायचं एवढं शक्य नाही, परंतु आपण बोला मी साडेनऊला प्रचार नऊपर्यंत तुम्ही या ठिकाणी जमा, परंतु आपण आलात वेळेवरती, मनापासून तुमचं या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी मी जमलेले सर्वच अनेक.